हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण पाच सप्टेंबर पंचवीसच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्या आजच्या विषयाकडे. तर पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर कृषी व प्रक्रिया केलेल्या अन्न उत्पादने निर्यात प्रा विकास प्राधिकरण म्हणजेच A P E D A या संस्थेने कृषी अन्न निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी भरती सॉरी भारती हा उपक्रम सुरू केला. पुढे पुढे पाहूया. ऑगस्ट दोन हजार सव्वीसमध्ये नवी दिल्ली येथे जागतिक बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धा होणार आहे. पुढे पाहूया. इन्क्लुजन इंटरनॅशनलच्या वर्ल्ड काँग्रेस दोन हजार पंचवीसच्या अठराव्या आवृत्तीचे आयोजन शाहजाद, संयुक्त अरब अमिरात या शहराला मिळाले आहे. पुढे पाहूया. स्वीडिश संरक्षण company Saab C U S A क्षेपणास्त्र आहे. पुढे पाहूया. सोळाव्या शतकातील रेशीम वस्त्र वृंदावनी वस्त्र हे मुख्यतः भगवान श्रीकृष्ण देवतेच्या बालपणीच्या विनोदांचे आणि देवी कथांचे चित्रण करते. पुढे पाहूया. राष्ट्रीय महिला आयोगाने एन सी डब्ल्यूने राष्ट्रीय वार्षिक अहवाल व महिला सुरक्षेवरील निर्देशांक म्हणजेच नारी दोन हजार पंचवीस प्रसिद्ध केले. पुढे पाहूया. मैत्री सरावाची चौदावी आवृत्ती मेघालयातील उमरोई येथील संयुक्त प्रशिक्षण नोड येथे सुरू झाली. पुढे पाहूया. केंद्र सरकारच्या वस्त्रोद्योग मंत्रालयाने किमान आधारभूत किंमत एम एस पी योजनेअंतर्गत कापसाची खरेदी सुलभ व प्रा पारदर्शक करण्यासाठी कपास ॲप सुरू केले आहे. पुढे पाहूया. बाथुकम्मा फ्लावर फेस्टिवल प्रामुख्याने तेलंगणा राज्यात साजरा केला जातो. पुढे पाहूया. विसावी जागतिक शाश्वत शिक शिखर परिषद जी एस एस नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आली होती. पुढे पाहूया. युनिटी स्मॉल फायनान्सस बँक व भारत पे यांनी संयुक्तपणे bank Bharat Pay credit card launch केले आहे. भारतातील पहिले शहर बेंगळूर आहे ज्याने स्वच्छता कामगारांना नाश्त्यासाठी थेट आर्थिक मदत देण्यास सुरुवात केली आहे.
पुढे पाहूया सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी. त्यातील पहिली बातमी आहे, नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह शी the Phadnis यांनी तयार केलेले आहे. पुढे पाहूया, एफ डी आय गुंतवणुकीत भारतात पहिल्या क्रमांकावर कर्नाटक राज्य आहे, महाराष्ट्र दुसऱ्या स्थानावर आहे. पुढे पाहूया, नुकतेच महाराष्ट्रात रोरो फेरी सेवा मुंबई ते कोकण सेवा सुरू करण्यात आली. पुढे पाहूया, शी जिनपिंग चीन, Vladimir Putin Russia, Kim Jong Un उत्तर कोरिया हे तीनही नेते पहिल्यांदाच सार्वजनिकरित्या एकत्र दिसले तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. कारण होते द्वितीय विश्वयुद्धाच्या समाप्तीच्या ऐंशीव्या वर्धापना दिनानिमित्त या कार्यक्रमात त्यांनी या कार्यक्रमात त्यांनी सहभाग घेतला होता. ठिकाण होते तियानान मेन स्क्वेअर, चीन. कार्यक्रमात एकूण सव्वीस देशांचे नेते उपस्थित होते. पुढे पाहूया, जॉर्जिया अरमानी यांचे निधन झाले आहे. इटलीचे जगप्रसिद्ध फॅशन डिझायनर होते. त्यांचे निधन चार सप्टेंबर दोन हजार रोजी दोन हजार पंचवीस रोजी निधन झालेले आहे. रे जॉर्जिया किंवा किंग जॉर्जिया म्हणून ओळखले जात होते. इटली इटलीचे जगप्रसिद्ध अरमानी ब्रँड त्यांनी स्थापन केला. त्यांचे जगभरात सहाशे स्टोअर्स आहेत. पुढे पाहूया, टोरंटो आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव म्हणजेच टी आय एफ एफ दोन हजार पंचवीसमध्ये भारत पहिल्यांदाच पूर्णपणे महिलांचे नेतृत्व असलेल्या प्रतिनि प्रतिनिधीमंडळ पाठवत आहे. ही एक ऐतिहासिक घटना आहे. चार ते नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस Women's in Film India W I F या संस्थेने आयोजित केली आहे. पुढे पाहूया, अमित मिश्रा यांनी चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे. हे भारतीय लेग स्पिन गोलंदाज होते. त्यांनी दोन हजार तीन ते दोन हजार सतरा दरम्यान भारतासाठी सर्व फॉ सर्व फॉर्मॅटमध्ये खेळ खेळला आहे. त्यांनी एकूण एकशे छप्पन्न आंतरराष्ट्रीय बळी घेतले. दोन हजार आठमध्ये मोहाली येथे ऑस्ट्रेलियाविरुद्ध कसोटी पदार्पणात पहिल्यांदाच पहिल्याच डावात पाच बळींची कामगिरी केली होती. शेवटचा सामना दोन हजार सतरामध्ये इंग्लंडविरुद्ध खेळला होता आणि त्यांना अनिल कुंबळेचा वारसदार अशी कसोटीत त्यांची अशी ही ओळख होती. त्याचबरोबर I P एलमध्ये तीन हॅट्रिक घेणारा पहिला व एकमेव गोलंदाज आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग थांबूया तेच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.